शासनाने मदत केली होती का जाहीर केली?
कर्जमाफीच्या संदर्भातला जो निर्णय आम्हाला करायचा आहे तो 3 महिन्यात म्हणजे 30 जून 2026 पूर्वी करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे.
देखो, 2.5 घंटे बातचीत हुई, बहुत खड़ाजंगी हुई. तारीख देने को सरकार तैयार नहीं थी और तारीख नहीं मिलती तो हम बिल्कुल तैयार थे. जर 30 जून 2026च्या आत जर कर्जमुक्ती जर झाली नाही, सरकारला सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. पहिल्यांदा तर आम्ही तारीख मिळवलेली आहे. तारखेपासून जे सरकार पळत होतं ते सरकार तारखेवर आणून ठेवलं, हे सगळ्यात मोठं यश आहे.
नमस्कार, मी सागर गोतपागर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. सरकार बच्चू कडूंच्या शेतकरी आंदोलनापुढे झुकलं आहे असा दावा बच्चू कडूंनी केलाय. सरकार खरंच झुकलेलं आहे का? शेतकऱ्यांच्या सगळ्या मान्य झाल्यात का? यावरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत NavaRashtraचे पॉलिटिकल एडिटर मनोज भोयर आहेत. सर, बच्चू कडूंच्या आंदोलनाला यश आलंय का?
बरं, बच्चू कडूंनी हा दावा केलेला आहे. बच्चू कडूंसोबत कोण होतं? तर अजित नवले, किसान महासभेचे, म्हणजे डाव्या पक्षाचे नेते. त्यानंतर वामनराव चटप हे अत्यंत प्रसिद्ध असलेलं नाव आहे, शेतकरी नेते, स्वाभिमानी पक्षाचे, शरद जोशींच्या पक्षाचे, आमदारही राहून चुकले. आणि रविकांत तुपकर जे शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर यापूर्वी सुद्धा सोयाबीन कापसाच्या मुद्द्यावर लढत आलेले आहे. अशी काही महादेव जानकर हे काही तसे शेतकऱ्यांचे नेते नाही आणि राजू शेट्टी हे शेतकऱ्यांचे नेते आहेत, पण ऊस उत्पादकांच्या संदर्भात त्यांची आंदोलनं खूप गाजली आहेत. आता इकडे इतकी सगळी नेते मंडळी मातब्बर मंडळी सोबत असताना आणि मग त्यांना इथे पाचारण करण्यात आलं मुंबईमध्ये आणि मग तिथे 30 जून 2026 रोजी हे आंदोलन म्हणजे कर्जमाफी शेतकऱ्यांना देऊ असं आश्वासन दिलं आणि एक GR काढला गेला. तो होता शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी त्याचे निकष काय असतील, कशा स्वरूपाची ती कर्जमाफी असेल, यासाठी एक उच्चस्तरीय समिती नेमली गेली आणि त्याचे अध्यक्ष आहेत मुख्यमंत्र्यांचे मुख्य आर्थिक सल्लागार आणि मित्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि 7-9 आणखी सदस्य आहेत, महसूल, वित्त, नियोजन, कृषी या विभागातले बडे अधिकारी, IAS अधिकारी. आता बच्चू कडूंनी हा दावा केला, पण इतकं मोठं आंदोलन झाल्यानंतर शेतकऱ्यांची बोळवण झाली का असा एक प्रश्न विचारला जाऊ लागला आणि तो शेतकऱ्यांचा, विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या, तरुण शेतकऱ्यांच्या तोंडचा प्रश्न आहे सागर.
त्यामुळे एकीकडे खूप मोठा गाजावाजा केला, त्यांनीच आरोप केला की कोर्टाचा आधार घेत आमचं आंदोलन संपवण्याचा प्रयत्न होतोय, कारण इतक्या दिवसांपासून चक्काजाम झाला, रेल्वे रोको करण्याचा प्रयत्न केला, रस्ते अडवले, महामार्ग अडवले, स्वाभाविक वाहतूक कोंडीचा एक मोठा बिकट प्रश्न या बच्चू कडूच्या आंदोलनानं नागपूरमध्ये झाला. आता प्रश्न असा आहे की हातात काही पडलं नाहीये. पुढच्या टप्प्यात आपण येऊ विस्तारानं की शेतकऱ्यांचे पुढचे दिवस, पुढचे महिने किती असतील. आणि 1 एप्रिलला या उच्चस्तरीय समितीचा अहवाल हा शासनाच्या हाती येईल पहिल्या आठवड्यात किंवा 1 एप्रिलला, आणि मग त्यानंतर कर्जमाफीच्या संदर्भामध्ये निर्णय होणार आहे.
एक मुद्दा असा पण येतो की बच्चू कडू हे गुवाहाटीमध्ये शिवसेनेचं जे बंड होतं त्याच्यामध्ये सहभागी झालेले होते आणि त्यानंतर बच्चू कडूंची जी मूळची प्रतिमा आहे, एक आक्रमक नेता, प्रशासनावरती वचक असणारा नेता, मंत्रालयामध्ये वचक असणारा नेता, ही प्रतिमा कुठेतरी मलिन झालेली होती आणि त्यानंतर ही प्रतिमा पुन्हा मिळवण्यासाठी बच्चू कडू कार्यरत होते, प्रयत्न करत होते. याचाच एक प्रयत्न म्हणून हे आंदोलन होतं का?
तुमचं म्हणणं बरोबर आहे सागर, कारण एक आक्रमक नेता, दिव्यांगाच्या मुद्द्यावर लढणारा एकमेव महाराष्ट्रातला नेता आहे आणि शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरच लढणारा हा माणूस अपक्ष आमदार म्हणून निवडून येत होता आणि नंतर त्यांनी प्रहार या पक्षाची स्थापना केली. आता ती आक्रमक प्रतिमा निश्चितपणे गुवाहाटीच्या दौऱ्यानंतर डागाळली गेली, कारण ते उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये राज्यमंत्री होते आणि इतका मोठा नेता जेव्हा एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये म्हणजे त्यांच्यासोबत सामील झाल्यानंतर सुद्धा त्यांना राज्यमंत्रीपद दिलं गेलं नाही, पण दिव्यांगाच्या मुद्द्यावर मात्र ते लढत असल्यानं त्यांना एक मंत्रिपदाचा दर्जा बहाल करण्यात आला, एक निवासस्थान नरिमन पॉइंट मंत्रालयाच्या समोर दिलं गेलं, हे बरोबर आहे. पण त्यांना हे पुरतं ठाऊक होतं की आपला मार्ग चुकलाय, आपली सातत्यानं सरकारमध्ये बोळवण होते आणि आपल्या पदरात एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाऊन फार काही लागलं नाही, पण एक दिव्यांग मंत्रालयाची निर्मिती झाली. मुळात मुद्दा असा आहे की महाराष्ट्रात फार कमी असे लढवय्ये नेते आहेत आणि अशातला एक लढवय्या नेता होता आणि त्यांना याची पुरती जाणीव होती आणि ती करून दिली गेली की तुम्ही पूर्वी तुमच्या हातात तर तसं काही लागलं नाही, उलट 50 खोक्यांचा आरोप झाला आणि एक लढवय्या नेता, गरीब नेता, लोकवर्गणी गोळा करून निवडून आलेला नेता अशी त्यांची प्रतिमा होती. आणि गेल्या 25 वर्षापासून मी सातत्यानं त्यांना त्यांचं राजकारण पाहतोय, तर या त्यांच्या 25 वर्षाच्या राजकारणात सागर इथे मात्र त्यांना या महायुतीच्या काळामध्ये 2.5 वर्षांचा जो काळ होता गुवाहाटी दौऱ्यानंतरचा, त्यात खूप मोठ्या प्रमाणात तडे गेले आणि ती प्रतिमा मिळवण्यासाठी त्यांची खूप झटापट होती. छत्रपती संभाजीनगरला त्यांनी दिव्यांगाच्या मुद्द्यावर मागण्यावरती एक मोठा मोर्चाही काढला होता, आपल्याला आठवत असेल, त्याची जाहिरातबाजी करण्यात आली. आणि त्यानंतर या अलीकडच्या काळातलं त्यांच्या राजकीय सामाजिक जीवनामधला हा मोर्चा खूप महत्वाचा होता. पण या मोर्चावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं की सरकारनं त्यांना फसवलं का, सरकारनं शेतकऱ्यांची बोळवण केली का? कारण कर्जमाफी मुळातच हा हंगाम पूर्णपणे फसला, नापिकी झाली, जमीन खरवडून निघाली, रब्बी पिकासाठी ही जमीन आता अनुकूल नाही आहे, खूप मोठी कसरत होणे, बी बियाणं पेरण्यासाठी शेतकऱ्यांकडे पैसे नाहीत. मुळात 36,000 32,628 कोटी रुपयांचं पॅकेज राज्य सरकारनं घोषित केलं, त्यातले 8,500 कोटींचा पहिला टप्पा दिला, नंतर 11,000 कोटींचा, आणि अजूनही 13,000 कोटी रुपये द्यावयाचे बाकी आहे. दिवाळीच्या पूर्वी आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसा जमा करू असं सांगणाऱ्या फडणवीस सरकारने या पैसे वाटपात मात्र दिरंगाई होते. प्रशासन कुठे कमजोर आहे का, त्यांना नीट इम्प्लिमेंट करता येत नाही का? आणि दुसरी अडचण म्हणजे अजूनही आमचा शेतकरी पुरता त्याचं डिजिटायझेशन झालं नाही किंवा त्याच्याकडे जीपे नाही किंवा त्याचं खातं हे बँकांशी ऑनलाईन जो व्यवहार असतो आर्थिक, तो त्याचा पूर्णपणे अजूनही त्यात तो पारंगत झाला नाही, त्यापासून तो वंचित आहे म्हणा, नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो. त्यामुळे थेट खात्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी आधार कार्ड आणि बाकीच्या ज्या काही प्रक्रिया पूर्ण कराव्या लागतात त्याही कराव्या लागतात. मूळ मुद्दा असा आहे की आता आपला शेतकरी हा पूर्णपणे संकटात सापडलेला आहे, एक महत्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा की रब्बी हंगामाला सामोरं जाण्यासाठी त्याला त्याच्या खात्यात जर पैसे आले तर तो बी बियाणं, त्यातही फसवेगिरी, खतांचे दर प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढले आहे, हा सगळा भोंगळ कारभार, अगदी आपण असं म्हणूया की बी बियाणं त्यातनं काही उगवणारच नाही असं त्यांच्या वाट्याला येतं, त्याचे चढे दर, खतांचे चढे दर, मेटाकुटीला आणि शिवाय शेतमजूर, त्याची मजुरी खूप महाग झालेली आहे. सो मला असं वाटतं की आता संपूर्ण शेतकरी बळीराजा राज्यातला हा पिचलेला आहे आणि म्हणून बच्चू कडूंनी जे आंदोलनं सगळी केली राज्यभर पिंजून काढलं आणि मग त्यांनी नागपुरात चक्काजाम केला. आता हे सगळं करत असताना कुठे त्याला दिलासा मिळेल शेतकऱ्यांना, तर पैसे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे त्यांच्या खात्यावर पुरते आलेले नाही. याशिवाय रबी हंगामाला त्याला सामोरं जावं लागतं. आणि कर्जमाफीचा जो मुद्दा आहे, तुम्ही लक्षात घ्या की दोन अधिवेशनं या दरम्यान जाणार आहे. एक तर नागपूरचं हिवाळी अधिवेशन डिसेंबर महिन्यातलं, फेब्रुवारी आणि मार्चच्या महिन्यात एक अर्थसंकल्पीय राज्याचं अधिवेशन असतं, तेही उलटून जाणार आहे. आणि नंतर 31 मार्च जी कर्जफेडीची एक मुदत असते किंवा आर्थिक देवाणघेवाणीसाठी ते वर्ष, ती तारीख अत्यंत महत्वाची असते. आणि मग त्यानंतर 1 एप्रिलला अहवाल राज्य सरकारचा या उच्चस्तरीय समितीचा येईल आणि त्यानंतर मग एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात अहवाल आल्यानंतर मग एप्रिलचा तसा पूर्ण महिना, मेचा पूर्ण महिना आणि जून, म्हणजे 3 महिने राज्य सरकार त्या अहवालावरती अभ्यास करणार आहे, खल करणार आहे, मंत्रिमंडळाची बैठक होईल आणि मग त्यानंतर कर्जमाफीच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला जाईल. म्हणजे तुम्ही विचार करा की ही टाइमलाईन मी तुम्हाला सांगितल्यानंतर आता काय शेतकऱ्यांच्या वाट्याला येऊ शकतात.
अशी ही बच्चू कडूंच्या या आंदोलनावर अशी एक टीका होती की बच्चू कडू हे सत्ताधाऱ्यांशी जवळीक असणारे, आता जरी ते सरकारवरती टीका करत असले, देवेंद्र फडणवीसांवरती टीका करत असले तरी पण त्यांच्याशी जवळीक असणारा नेता म्हणून बच्चू कडूंचं नाव पुढे येतंय. सत्ताधाऱ्यांचा हा डाव आहे का की विरोधकांची जी स्पेस आहे ती स्पेस स्वतःच व्यापणं आणि एक असं आंदोलन उभं करणं, अशा प्रकारची एक टीका होते. आणि याच्यामध्ये जर आपण बघितलं की महाराष्ट्रातले सध्याचे जे विरोधक आहेत, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, हे कुठेही त्या पद्धतीनं त्या ताकदीनं महाराष्ट्रामध्ये आवाज उठवताना आपल्याला दिसले नाही जे बच्चू कडूंनी केलं.
मनोज जरांगेंच्या आंदोलनामध्ये आपण पाहिलं की बरेच शेतकरी राज्यातनं आले होते, खास करून मराठवाड्यातनं, तर वेगवेगळ्या पक्षांना त्यांना साथ दिली होती. म्हणजे पण सर्वच आंदोलनाला जरी ते मुद्दे कळीचे असतील, ज्वलंत असतील, तरी सर्वच मैदानात उतरत नाही. खरं तर या मुद्द्यावर विरोधी पक्षांनी काम करायला पाहिजे कर्जमाफीच्या, कारण त्यांनी तसा जाहीरनाम्यामध्ये, मॅनिफेस्टोमध्ये तशी घोषणा केली. मग तुम्ही जाहीरनाम्यामध्ये जी घोषणा केली ती मुळात विचार करून केलेली असणार. मग लाडक्या बहिणीचे पैसे वाढवून देतो म्हणताना लाडक्या बहिणीची नावं आता वगळली जातात आणि जर जाहीरनाम्यामध्ये तसा तुम्ही थेट उल्लेख केला तर त्याचं वर्ष होऊन सुद्धा आणि शेतकरी संकटात सापडला असताना सरसकट कर्जमाफी का केली जात नाही म्हणून राज्य सरकारच्या विरोधात तुम्ही तसा एल्गार उभा राहायला पाहिजे होता. पण आता मतचोरीचा मुद्दा, त्या संदर्भात आंदोलन आहे, मुंबईमध्ये विरोधक एकवटणार आहेत आणि मोठा मोर्चा राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेसचे नेते आणि बाकी सगळे पक्षांचे नेते तिथे एकत्र येणार आहेत निवडणूक आयोगाच्या विरोधात. आणि दुसरीकडे हा शेतकऱ्यांचा मुद्दा, ज्यात कुठल्याही मुख्यधारेतल्या पक्षांचे नेते आले नाहीत, म्हणजे काँग्रेस नाही, राष्ट्रवादी काँग्रेस नाही, त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा कुठलाही नेता आला नाही. कोण आलेत? राजू शेट्टी, अजित नवले, वामनराव चटाप, रविकांत तुपकर, महादेव जानकर, ही सगळी मंडळी एकत्र आली. हे महादेव जानकर वगळता शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती ही मंडळी कुठे ना कुठे लढताना आपण पाहिलेली आहे. बरं, या कमिटीमध्ये म्हणजे कालची जी बैठक झाली त्यात देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार होते, चंद्रशेखर बावनकुळे होते, त्यानंतर दत्तामामा भरणे होते म्हणजे कृषी मंत्री, अशी सगळी मंडळी आणि अधिकारी मंडळी होती. आता मला एक सांगा तुम्ही की विरोधकांची जी काही स्पेस आहे ती बोगस मतदार याद्यांच्या मुद्द्यावर जे आंदोलन होतं तिथे विरोधक आक्रमक होताना दिसतो. इव्हन राज ठाकरे सुद्धा मैदानात उतरले आक्रमकपणे. त्यांनी ईव्हीएमचा एक कसा खेळ होऊ शकतो त्याचे प्रयोग सुद्धा आपले डेमो सुद्धा आपल्या सभेत दाखवला कालच्या. मुळात मुद्दा आहे की शेतकऱ्यांचा मुद्दा खूप महत्वाचा होता, जो मराठ्याच्या आंदोलनानंतर मनोज जरांगे यांनी सुद्धा हातात घेतला. पण तसे त्या त्या अर्थानं ते शेतकऱ्यांचे नेते नसल्यामुळे किती त्यांचं नेतृत्व शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर व्यापून जाईल का याची शक्यता आपल्याला कमी दिसत होती. आता मुद्दा असा आहे की हा कर्जमाफीचा मुद्दा त्यांनी सुद्धा मांडला, पण बच्चू कडूंचं एक वैशिष्ट्य असं आहे की भलेही त्यांची प्रतिमा तशी झाली असेल, पण ज्या ज्या वेळेला त्या अशा आक्रमक पद्धतीनं मैदानात उतरतात, आंदोलन करतात, त्या त्या वेळेला त्यांना समर्थन मिळतं. त्यांची प्रतिमा तशी झाली म्हणून त्यांच्या आंदोलनात कुणीच आलं नाही असं होत नाही. ते स्वतः ट्रॅक्टर चालवत नागपुरात पोहोचले. तुम्ही लक्षात घ्या की कुठल्याही मुद्द्यावर त्यांनी आंदोलन केलं, दिव्यांग असो, शेतकरी असो, त्यांच्या आंदोलनाला यश मिळतं. म्हणजे त्यांच्या आंदोलनातनं किती यश मिळतं हा भाग वेगळा, त्याचा अनालिसिस होऊ शकतं, पण त्यांच्या आंदोलनाला गर्दी होते, शेतकरी येतात. याचाच अर्थ असा होतो की शेतकऱ्यांचा, तिथल्या तरुण शेतकऱ्यांचा, बेरोजगार तरुणांचा त्यांच्यावर अजूनही विश्वास आहे. तो किती सार्थ ठेवायचा, तो किती टिकवायचा, लॉंग टाइम, दीर्घकाळ, हे खरं तर त्यांच्या प्रामाणिकपणावर, सचोटीवरती अवलंबून आहे. आणि अशा पद्धतीचं महाराष्ट्रात नेतृत्व हवं. सकारात्मक दृष्टिकोनातून राजकारण आणि समाजसेवा करण्यासाठी, सरकारवर विरोधक म्हणून दबाव आणण्यासाठी, अंकुश ठेवण्यासाठी लोकशाहीमध्ये ते अभिप्रेत सुद्धा आहे. आता झालं काय की याच बच्चू कडूंवरती भाजपचे जे आमदार आहेत, ज्यांनी हरवलं त्यांना विधानसभेच्या निवडणुकीत, त्यांनी परतवाडा चांदूर बाजार रोडवरती पूर्णा नदीच्या काठावर 72 एकर परिसरामध्ये एक हवामहल तयार करण्यात आला. अत्याधुनिक स्विमिंग पूल, उच्च तंत्रज्ञानानं बहरलेली शेती, काय मिक्सर प्लांट, या त्या एक लांब लचक पत्र चौकशीचं मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे की तुम्ही याची चौकशी करा, कारण अवैध पैसा जमवलेला आहे आणि राज्यमंत्री असताना त्यांनी खूप पैसे जमा केले किंवा वेगवेगळ्या माफियांकडनं पैसा खंडणी गोळा केली आणि त्यातून हे सगळं साम्राज्य तयार केलं आणि शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्या. आता असं म्हटलं जातंय की हवामहलच्या मुद्द्यावरून प्रवीण तायडे, ज्यांचं फार काही नाव माहीत नाही, जॉईंट किलर म्हणून त्यावेळेला त्यांची ओळख होती प्रवीण तायडेंची, पण नंतरच्या काळात प्रवीण तायडे यांचं नाव आपल्याला माहिती नाही. त्यांनी हे पत्र मुख्यमंत्र्यांना चौकशीसाठी दिलं आहे. त्याची जर चौकशी झाली तर एक चौकशीचा ससेमिरा त्यांच्या मागे लागेल. म्हणजे बच्चू कडू यांनी खरंच 72 एकरावरती हे वसवलेलं आहे का? कुठून पैसा आणला? इतका पैसा त्यांना कोणी दिला? कुठल्या मार्गाने दिला? हा एक मुद्दा सुद्धा येणार आहे आणि तो या निमित्तानं या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर चर्चेत येऊ पाहतोय. तर त्याचा एक काही सेटबॅक बच्चू कडूंना बसू शकतो का? त्याचा काही ताण हा आला आहे का बच्चू कडूवरती?
तसा दाखवत नसले तरी आतमधनं तो व्यक्ती या आरोपाबद्दल निश्चितपणे विचार करत असेल, बाकीचे लोक विचार करत असेल, इतका साधासुद्धा वाटणारा हा शेतकऱ्यांचा नेता, दिव्यांगांचा मुद्द्यावर लढणारा नेता, याचा 72 एकर शेत जो लोकवर्गणी गोळा करून निवडून आलेला माणूस पूर्वी कधी काही, आत्ता नव्हे अलीकडच्या काळात. तर हे सगळे मुद्दे आहेत. अर्थात त्याची शहानिशा करावी लागेल. जे काही आरोप भाजपच्या आमदारांनी केले प्रवीण तायडेंनी, ते खरंच आहे का हे आपण आता इथे बसून सांगू शकत नाही.
नक्कीच. एकूणच महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर बच्चू कडूंच्या नेतृत्वामध्ये शेतकरी जे आहेत मोठ्या प्रमाणात रस्त्यावर आलेले होते. या आंदोलनातनं कदाचित बच्चू कडूंची प्रतिमा पुन्हा, त्यांचा जो आक्रमक चेहरा आहे ती प्रतिमा पुन्हा तयार होईल. पण सरकारला काही काळ आपलं सरकार चालवताना सोयीचं होईल. पण प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांच्या हातात या आंदोलनानं नक्की काय आलं, हा प्रश्न आपण विचारत राहूयात. मी इथंच थांबतो. पाहत राहा NavaRashtra. धन्यवाद.